इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune sky city, residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या. फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
इथे बाप कायदाच, करवीर पोलिसांनी आणले गुडघ्यावर. चाकू कोयतासारखी शस्त्रे घेऊन सोशल मीडियावर व्हिडिओ करणाऱ्या युवकावर कारवाई. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर असलेल्या चिखली फाटा येथील ओमकार हॉटेलजवळ काही युवकांनी चाकू आणि कोयत्यासारखी हत्यारे हातात घेऊन सोशल मीडियावर व्हिडिओ तयार केला होता. हा व्हिडिओ काही वेळातच व्हायरल झाला. सदर घटनेची माहिती मिळताच करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्यासह पोलिसांनी तात्काळ पथक तयार करून या युवकांचा शोध घेतला आणि सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, police head constable Subhash Sarwadekar, Sujay Davane, Ranjit Patil, Rahul Desai, Sanjay Kashid, police constable Amol Chavan, Vijay Patil व प्रकाश कांबळे यांनी ही कारवाई केली. सोशल नेटवर्किंगवर हल्ली शस्त्रे घेऊन प्रसिद्धी आणि दहशत यासाठी रील्स व्हिडिओ बनवले जातात आणि यामध्ये अल्पवयीन मुलांचा समावेश जास्त आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मुलांच्या संगतीत येऊन आताची पिढी बर्बाद होत आहे आणि यासाठी मुलांच्यासह त्यांचे पालकही तिथे जबाबदार आहेत असे म्हटले तर चुकीचे ठरणार नाही. आपली मुलं काय करतात, कुठे जातात, कोणाच्या संगतीत असतात याचा शोध घेणे हे पोलिसांचे नाही तर पालकांचे जास्त कर्तव्य आणि जबाबदारी आहे. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. 4-5 तरुण या परिसरात दंगामस्ती करत होते, दहशत माजवत होते. एकाच्या हातामध्ये कोयता होता आणि एकाच्या हातामध्ये चाकू होता. तो जसा व्हिडिओ आम्हाला प्राप्त झाला त्यावर आमचे DB पथक मधील सर्व अंमलदार सगळ्या टीम तयार करून ते कोण युवक होते त्याची माहिती घेऊन त्यांना ताब्यात घेऊन आज त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून कारवाई केलेली आहे. आणि त्यांना या ठिकाणी काय काय जरी दंगामस्ती केली, दहशत माजवली, त्या अनुषंगानं माहिती घेऊन गुन्हा दाखल करत आहोत आणि ती कारवाई करून त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत. असे प्रकार तरुणांच्याकडून जर घडले तर त्याच्यावरती पोलीस प्रशासन त्वरित कारवाई करेल, ॲक्शन घेईल. जर कोणत्याही ठिकाणी असे जर प्रकार चालत असतील, असे घडत असतील, तर त्याची माहिती पोलिसांना, करवीर पोलिसांना जर त्वरित मिळाली तर ॲक्शन घेणं सोपं होईल. तर तरुणांना पण, या तरुणांच्यामध्ये काही तरुण हे सिव्हिल इंजिनियर आहेत, काही ITI झालेले आहेत. सुशिक्षित असणारे तरुणसुद्धा जर अशा चुकीच्या मार्गानं जर संगतीमुळं, मित्रांच्यामुळं जर करत असतील तर पालकांनी सुद्धा सजग होणं गरजेचं आहे. पालकांनी विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद.
Police of India News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.